पितृपंधरवाड्यातील 7 तिथी सर्वात महत्त्वाच्या, ऐका महत्त्व आणि काही मान्यता. पितृपंधरवाड्यातील 7 तिथी सर्वात महत्त्वाच्या, पहा महत्त्व आणि काही मान्यता. आजच्या व्हिडिओमध्ये भारतीय परंपरा आणि तत्त्वज्ञानानुसार 4 ऋण सांगितले गेले आहेत. देवऋण, ऋषीऋण, पितृऋण आणि समाजऋण. हे 4 ऋण फेडणे माणसाचे कर्तव्य मानले गेले आहे. पितृऋण फेडण्यासाठी पितरांसाठी श्राद्धविधी आवश्यक असतो. माता पिता निकटवर्तीयांच्या मृत्यूनंतरचा प्रवास हा सुखमय व्हावा, त्यांना सद्गती मिळावी यासाठीचा संस्कार म्हणजेच श्राद्ध. सन 2024 मध्ये 18 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर या कालावधीत पितृपक्ष किंवा पितृ पंधरवडा आहे. या पितृपक्षात काही तिथी महत्त्वाच्या मानल्या गेल्या आहेत. त्या कोणत्या आहेत ते आजच्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. अनंत चतुर्दशी झाल्यानंतर भाद्रपद महिन्याच्या वद्य पक्षात पितृ पंधरवडा असतो. प्रतिपदा ते अमावस्या हा काळ पितृपक्ष म्हणून ओळखला जातो. पितृपक्षात पितरांचे स्मरण केले जाते. पितृपक्षाच्या काळात सर्वसामान्यपणे शुभ कार्ये केले जात नाही. श्राद्धातील मंत्रोच्चारामध्ये पितरांना गती देण्याची सूक्ष्म शक्ती सामावलेली असते. श्रद्धा या शब्दापासून श्राद्ध हा शब्द निर्माण झाला आहे. इहलोक सोडून गेलेल्या आपल्या वाडवडिलांनी आपल्यासाठी जे काही केले त्याची परतफेड करणे अशक्य असते. त्यांच्यासाठी जे पूर्ण श्रद्धेने केले जाते ते श्राद्ध होय. पूर्वजांमध्ये देवतांप्रमाणे वरदान आणि शाप देण्याची क्षमता असते, असा उल्लेख गरुड पुराणात आणि कठोपनिषद यांच्यासारख्या ग्रंथात आढळून येतो. त्यामुळे पूर्वजांना प्रसन्न ठेवल्यास कुटुंबातील सुख, शांतता, समृद्धी कायम राहते अशी मान्यता आहे. पितृपक्षातील महत्त्वाच्या काही तिथी. 18 सप्टेंबर रोजी सकाळी 8:03 भाद्रपद पौर्णिमा समाप्त होत आहे. यानंतर महालयारंभ होत असून प्रतिपदा श्राद्ध या दिवशी करावे असे सांगितले जाते.
पौर्णिमेच्या दिवशी अगस्त्य ऋषींना तर्पण करून जल अर्पण केले जाते. यानंतर भाद्रपद वद्य प्रतिपदेपासून ते अमावस्येपर्यंत पूर्वजांचे श्राद्ध तर्पण करतात. संपूर्ण वर्षात ज्या तिथीला कुटुंबातील सदस्यांचे निधन झाले आहे त्या त्या तिथींना पूर्वजांचे स्मरण पूजन केले जाते. भाद्रपद वद्य तृतीया 20 सप्टेंबर रोजी असून या दिवशी तृतीया श्राद्ध करावे. सुरू असलेल्या वर्षी मृत झालेल्या व्यक्तींचे श्राद्ध त्या पक्षातील चतुर्थीला किंवा पंचमीला भरणी नक्षत्र असताना केले जाते. त्याला भरणी श्राद्ध असे म्हणतात. यंदा 21 सप्टेंबर रोजी भरणी श्राद्ध आहे. भाद्रपद नवमीला अविधवा नवमी असे संबोधले जाते. या दिवशी आहेवपणी म्हणजेच नवरा जिवंत असताना म्हणजेच सवाष्ण मृत झालेल्या महिलेचे श्राद्ध केले जाते. यंदा 25 सप्टेंबर रोजी अविधवा नवमी असून या दिवशी नवमी श्राद्ध करावे. भाद्रपद वद्य पक्षातील एकादशीला इंदिरा एकादशीचे व्रत केले जाते. याचे फलस्वरूप पूर्वजांना पुण्यदान मिळते आणि त्यांना मुक्ती मिळते अशी मान्यता आहे. यंदा 28 सप्टेंबर रोजी इंदिरा एकादशी असून 29 सप्टेंबर रोजी माघ श्राद्ध करावे. भाद्रपद द्वादशीला दिवंगत संन्यासी व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. यंदा 29 सप्टेंबर रोजी द्वादशी श्राद्ध करावे. भाद्रपद चतुर्दशी या दिवशी अपघात, विष, शस्त्र किंवा अन्य कोणत्याही कारणाने अनैसर्गिक मृत्यू झालेल्या दिवंगत व्यक्तींचे श्राद्ध केले जाते. 1 ऑक्टोबर रोजी चतुर्दशी श्राद्ध करावे. भाद्रपद अमावस्येला सर्व पितृ अमावस्या म्हणूनही संबोधले जाते. अमावस्येला दिवंगत झालेल्या व्यक्तींचे या दिवशी श्राद्ध केले जाते. याशिवाय ज्या व्यक्तींना आपल्या दिवंगत पूर्वजांची निधनतिथी ज्ञात नसेल अशा सर्वांनी सर्व पितृ अमावस्येला आपल्या पूर्वजांचे श्राद्ध करावे. 2 ऑक्टोबर रोजी सर्व पितृ अमावस्या आहे. महत्त्वाचे म्हणजे कोणत्याही तिथीला अनैसर्गिक वा अपमृत्यू पावलेल्या व्यक्तींचे श्राद्ध केवळ भाद्रपद वद्य चतुर्दशीलाच करावे असे विधान शास्त्रात देण्यात आले आहे.
अशाच प्रकारची वेगळी माहिती ऐकण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, माझे व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे नवीन येणाऱ्या व्हिडिओचे अपडेट तुम्हाला लगेच मिळतील. धन्यवाद, नमस्कार.